नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे सत्यजित आता जेलमध्ये गेल्यामुळे निरूपाच्या हातात तर आयती संधीच मिळालेली असते. आता निरूपा नको नको ते टोमणे सत्यजित आणि मीराला मारत असते. ती सत्याकडे बघतच म्हणू लागते, हा गुन्हेगार होता, गुन्हेगार आहे आणि हा पनोती कायमच गुन्हेगारच असणार आहे. त्यामुळे ना याला इकडे जेलमध्ये सडवायला पाहिजे. सुधाकर भाऊंना मात्र निरूपाच्या बोलण्याचा खूपच राग येतो. त्यावर सुधाकर भाऊ ओरडतच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा उगच तोंडाला येईल ते बोलू नगस. हे बघ, सत्यजितने काय बी चूक केली नाही. माझा सत्यजितवरती पूर्णपणे विश्वास आहे, तो असं काय बी करू शकत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय बाबा तुम्ही. तुमचा जसा त्यांच्यावरती विश्वास आहे ना तसाहीच माझाही त्यांच्यावरती 100% विश्वास आहे. यांनी असं काहीच केले नाही आहे. त्यामुळे साहेब प्लीज मी हात जोडते तुमच्यासमोर, यांना सोडा, यांनी काहीच केले नाही आहे. नक्की काहीतरी गैरसमज झाला आहे, नाहीतर हे असं कधीच करू शकत नाही. हे बघा, माझा यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे प्लीज साहेब यांना सोडा. असे म्हणून आता मीरा साहेबांसमोर हात जोडून विनंती करू लागते. त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, गुन्हा केलाय त्याने, स्वतः तो सिरेंडर झालाय, त्यामुळे आता त्याची सुटका होणार नाही म्हणजे नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, मग प्लीज साहेब मला 2 मिनटं यांना भेटायचं, यांच्याशी बोलायचं आहे, प्लीज साहेब 2 मिनटंच बोलते मी. असे म्हणून मीरा आता सत्याजवळ येते. सत्याचा हात हातात घेत मीरा आता सत्याला विचारू लागते, अहो काय झालंय, तुम्ही इकडे कसे आलात, मला सांगा ना, नेमकं काय घडलं होतं, सांगा ना पटकन. आता मात्र सत्या लगेच एकटक धूमकेतूकडे बघत असतो. सत्याच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं, पण मात्र तो एक शब्दही आपल्या तोंडातनं काढत नाही, शांत बसलेला असतो. कारण आज आपल्या बापाला धूमकेतूला आपल्यामुळे खूपच त्रास झाला याचं त्याला खूप वाईट वाटत असतं. मीरा आता कळवळीने विचारू लागते, अहो सांगा ना, मी तुम्हाला नक्की इथनं बाहेर काढेल, काय झालं होतं नेमकं, तुम्ही इकडे कसे आला, प्लीज मला सांगा ना, काहीतरी बोला ना. त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, ओ बाई, ही काय धर्मशाळा नाही आहे, तुम्ही असं आरोपीला काहीही विचारून इथे त्याला फितवण्याचा प्रयत्न करू नका. त्याने स्वतः गुन्हा कबूल केलाय, त्यामुळे आता तो इकडेच राहणार आहे, चला निघा इथनं. तेव्हा मीरा म्हणू लागते, प्लीज साहेब मला 2 मिनटं बोलायचे हो, सांगा ना, अहो का झालं हे सगळं, प्लीज सांगा ना. सत्या मात्र गुपचूप उभा असतो. आता मात्र मीराने सत्याचा आपल्या हातात घट्ट असा हात धरलेला असतो. ती सत्याला विचारू लागते. त्याच वेळेस इन्स्पेक्टर गावडे लगेच आता कॉन्स्टेबल मॅडमना बोलवतात आणि म्हणू लागतात, या बाईंना पटकन बाहेर घेऊन जा, लगेच इथनं बाहेर काढा, मी त्यांच्याशी केव्हाच बोलतोय पण त्यांचं लक्षच नाही आहे, स्वतःच्या नवऱ्यालाच विचारतायत हे कसं झालं ते कसं झालं, लगेच त्यांना बाहेर काढा. असे म्हणून आता लगेच इन्स्पेक्टर गावडे हवालदार वाघमारे आणि पाटील यांनाही बोलवतात. आता सत्यजित एकटक धूमकेतूकडे बघत असतो. सत्यानेही आता धूमकेतूचा घट्ट असा हात आपल्या हातात धरलेला असतो. त्याच वेळेस हवालदार वाघमारे, पाटील आणि कॉन्स्टेबल मॅडम तिघेही आता मीराला ओढतच तिकडनं घेऊन जातात. मीरा मात्र सत्यजितचा हात सोडायला काही तयारच नसते, पण मात्र आता तिला ओढत बाहेर घेऊन गेल्यामुळे तिला खूपच वाईट वाटतं. ती सत्यजितकडे बघतच आता दरवाज्यातनं इकडे बाहेर आलेली असते. सत्यालाही आता धूमकेतू असा त्याचा हात सोडून गेलेलं बघताच खूपच वाईट वाटतं. सत्या मात्र आपल्या हाताकडेच बघत असतो. तर इकडे आता लगेच हवालदार वाघमारे, पाटील मीराला धक्का मारून इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर ढकलून देतात. आता मात्र निरूपा, पंकज आणि देविका खूपच खुश झालेले असतात, कारण अगदी त्यांच्या मनासारखं झालेलं असतं ना. सत्यजित आता जेलमध्ये आलेला असतो. मीराचेही त्यांना हाल बघून खूपच मजा येत असते. पण मात्र सगळं दुःख आता आपल्या बापाला आणि धूमकेतूलाच भोगावं लागणार, याचं मात्र सत्यजितला खूपच वाईट वाटतं. तर आता इकडे संध्याकाळी सर्वजण घरी आलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपाने मात्र खूपच चांगला जेवणाचा बेत बनवलेला असतो. पंचपक्वान बनवलेलं असतं, पुरणपोळी, आमरस, खूप पदार्थ बनवलेले असतात. आता निरूपा पंकज आणि देविकाला जेवणासाठी आवाज देऊ लागते. आता जेवणाच्या टेबलवरती येताच आता पंकज आणि देविका तर खूपच खुश होतात. अरे बापरे, एवढे भारी भारी पदार्थ! अहो आई, आज कसला खास दिवस आहे की काय? काय आज नेमकं सांगा की. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे आधी बसा की, आधी जेवणाला सुरुवात करा. मी समजा माझ्या हाताने बनवलं, किती तरी भारी पदार्थ झाले, त्यामुळे पटकन सुरुवात करा. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, अगं मम्मा हो हो, पण नेमकं आज कसला खास दिवस आहे सांगशील का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे आज तर पनोती जेलमध्ये गेला की नाही, आपल्या घरातनं त्या पनोतीचा पत्ता कट झाला ना, म्हणून हा सगळा बेत केलाय मी. तेवढ्यात आता मीरा तिकडे आलेली असते. आता मात्र निरूपाचं हे बोलणं ऐकताच मीराला मात्र खूपच राग येतो, पण मीरा तरीही शांत उभी असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना पंकज, आता हे होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं. आता बघ, आपल्याला नवीन घरात जायचं होतं की नाही, पण या लोकांनी या घराचा लिलाव थांबवण्यासाठी किती धडपड केली. कोण तो काळ्या कोटवाला माणूस, त्याला ही मीरा घेऊन आली आणि हे घर वाचवलं. आपल्याला नवीन घरात जाऊ दिलं नाही. पण आज आज सगळं कसं भारी झालं ना. आता बघ, आपण नवीन घरात नाही जाऊ शकलो, पण तो पनोती तर त्याच्या नवीन घरात गेला ना. मग झाली की नाही फिटून फाट? आता लगेच पंकज आणि देविका म्हणू लागतात, हो आई, अगदी भारी फिटून फाट झाली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना, ज्याच्या त्याच्या कर्माने ज्याची त्याची लायकी ठरत असते. आता आपल्याला जरी आपलं नवीन घर नाही मिळालं, पण आपलं हे घर आपल्याला सुखाने राहू देऊ शकतं ना इकडे. तसं त्या पनोतीला त्याचं नवीन घर मिळालं ना, भारी की नाही? असे म्हणून आता लगेच मीरा मात्र निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, दे टाळी, भारी बोलले ना मी, दे टाळी लवकर. मीरा मात्र रागाने बघत असल्यामुळेच लगेच निरूपा म्हणू लागते, सॉरी सॉरी, तू नको देऊ, पंकज देविका तुम्ही दोघं द्या. आता पंकज आणि देविका लगेच निरूपाच्या हातावरती टाळी देतात. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ आणि रवी तिकडे आलेले असतात. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, अहो चला पटकन बसा बसा, घ्या पटकन जेवण करून, भुका लागल्या असतील ना तुम्हाला. रवे तू पण बस, मीही तुला ताट वाढते, बस पटकन. अरे आज मी पंचपक्वानाचं जेवण बनवलंय, ते पण माझ्या हाताने बरं का, चला पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, अगं निरूपा, अगं जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळग गं निरूपा. अगं तिकडे आपला पोरगा जेलमध्ये आणि तू इकडे पंचपक्वानाचं जेवण खाते, तुला काहीच वाटत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो तुमचा तो पोरगा जेलमध्ये खाईल ना पोलिसांचं पंचपक्वान, लाठ्या मार खाईल तो, त्यामुळे तुम्ही कशाला टेन्शन घेताय, बसा आणि घ्या जेवण करू. अहो एवढं कसलं भारी जेवण बनवलंय ना मी, तुम्ही जेवायला बसले ना आपोआप तुमच्या घशाखाली घास उतरतील, असे पोटभर जेवाल टम फुगेपर्यंत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, घ्या जेवण करू. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, आता अति झालंय, अगं तुझ्याशी बोलण्यात ना काही अर्थच नाही आहे, तुला ना मुळात म्हणजे अकलेचा भागच नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागता, हे बघा जे ते ज्याच्या त्याच्या लायकीनुसार राहत असतं आणि त्या पनोतीला त्याची लायकी भेटली, त्याला त्याचं ठिकाण ना अगदी योग्य आहे. तो आधी जेलमध्ये जात होता आणि आताही जेलमध्येच, त्यामुळे सडू दे त्याला तिकडे. आता सुधाकर भाऊंना मात्र राग येतो. तेवढ्यात आता ते काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो असल्या लोकांच्या कशाला तोंडाला लागताय तुम्ही, यांच्या तोंडाला लागून उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यावर लगेच आता पंकज लागतो, अगदी बरोबर बाबा, उगाच कशाला त्रास करून घेताय, मस्त दाबून जेवा की. हे बघा खरंच एकदम भारी झालाय आमरसा, बसा बसा. सुधाकर भाऊंना मात्र पंकजचाही खूपच राग येतो. तेवढ्यात लगेच सुधाकर भाऊ मीराला म्हणू लागतात, मीरा तू अगदी बरोबर बोलते, दगडावर कितीही डोकं आपटलं ना तरी शेवटी तो त्रास आपल्यालाच होणार, डोकं आपलंच फुटणार ना, दगड तो दगडच राहणार. त्यावर लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, पण अगदी बरोबर बोलताय हा तुम्ही, आता दगडावर डोकं आपटवल्यानंतर दगड थोडी फुटणार आहे, आपलंच डोकं फुटेल ना. हो पण ते डोकं जर पनोतीचं असेल ना तर ते डोकं फुटणार नाही हा, कारण दगड फुटेल पण पनोती हार मानणार नाही, शेवटी तो गुन्हेगार आहे ना. आता मीराला मात्र खूपच वाईट वाटतो. त्यावर लगेच आता मीरा सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा तुम्हीही बसा आणि जेवण करून घ्या, सकाळपासनं काही खाल्लं नाही, तुम्हाला औषधं घ्यायचीत ना, त्यामुळे हे बघा औषधं वेळेवरती घ्या, जेवण करून घ्या, बसा पटकन. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा मी काही खाल्लं नाही आणि तू कुठे काय खाल्लंय गं सकाळपासनं, तुलाही भूक लागली असेल ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो पोलीस स्टेशनमध्ये हे उपाशी असताना माझ्या घशाखाली घास उतरणारच नाही, त्यामुळे मला नाही जेवायचं, तुम्ही घ्या जेवण करून. असे म्हणून आता रडतच मीरा रूममध्ये निघून जाते. आता मात्र लगेच निरूपा, पंकज आणि देविका हसतच म्हणू लागते, जाऊ द्या जाऊ द्या, आपलं घ्या पोट भरून खाऊन, खूपच भारी झालंय हा पुरणपोळी आमरस. आता रवीलाही मात्र त्या तिघांचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच रवी आता बाबांकडे बघत म्हणू लागतो, बाबा मीरा वहिनीला खरंच खूप त्रास होतोय, कारण तिचंही बरोबर, सत्यदादा जेलमध्ये काहीच खाणार नाही, तो उपाशी असल्यानंतर मीरा वहिनीच्याही घशाखाली घास कसा उतरणार.
मलाही नाही जेवायचं, मी आलोच, असे म्हणून रवीही रूममध्ये निघून जातो. आता मात्र सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, सत्यजितने काय केलं हे सगळं? तो नक्की कशामुळे तिकडे गेला असेल? पण या सगळ्याचा माझ्या मीराला खूप त्रास होतोय. तिला सत्यजितची ही परिस्थिती बघवत नाही आहे. पोरगी मनापासनं तुटली पूर्ण. नाही नाही नाही, काही करून सत्यजितला बाहेर काढावंच लागेल. मला मीराची हाल बघवत नाही, असा आता विचार सुधाकर भाऊ करू लागतात. तर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. पोलीस स्टेशनमध्ये सत्या मात्र आता धूमकेतूचा आणि बापाचाच विचार करत असतो. कसं बापाने इथे मला जेलमध्ये बघितल्यानंतर बापाचा चेहरा पडला होता. खरंच आज माझ्यामुळे पुन्हा एकदा धूमकेतू आणि बापाला खूप त्रास सहन करावा लागणार आहे, असा विचार करत असतानाच हवालदार पाटील आता सत्यजितसाठी जेवणाची थाळी घेऊन आलेला असतो. आता त्यात वरंभात असतो. तेव्हा लगेच हवालदार आता ती थाळी सत्यजित समोर ठेवतो आणि तिकडनं निघून जातो. सत्या मात्र आता त्या जेवणाच्या थाळीकडे बघतच आता नमस्कार करतो आणि ती थाळी बाजूला लोटतो. कारण आता त्यालाही वाटतं की आज आपल्याला अशा अवस्थेत बघून आपला बाप आणि आपली धूमकेतू जेवणारच नाही. मग ते दोघे जर उपाशी राहणार असेल तर माझ्या घशाखाली कसा घास उतरणार? नाही नाही, मलाही जेवायचं नाही, असे म्हणून सत्यजितने ते ताट बाजूला लोटलेलं असतं. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही नाही, पण जेव्हा धूमकेतू आणि बापाला कळेल ना मी हे सगळं का केलंय, मी एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी स्वतःला असं जेलमध्ये अडकून घेतलंय, तर त्यांना माझा अभिमान नक्कीच वाटेल. पण धूमकेतू, तोपर्यंत तुला आणि बापाला त्रास सहन करून घ्यावाच लागेल, असे आता म्हणत असतानाच आता इन्स्पेक्टर गावडे तिकडे येतात. आता इन्स्पेक्टर गावडे लगेच त्यांच्या हातात जी काठी असते त्या काठीने सत्यजितला हलवू लागतात आणि लागतात, ते जेवण नाही करायचं का तुला? भूक नाही लागली का? जेवण करून घे चाल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब मला भूक नाही आहे. अहो घरी माझी धूमकेतू आणि माझा बाप उपाशी असताना मी इथे नाही जेवू शकत. तेव्हा इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, अरे तुझी बायको आणि तुझा बाप गेलाय ना आता इकडनं, मग मुकाट्याने जेवण करून घे, सांगून ठेवतो, लवकरात लवकर जेवण संपव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब सांगितलं ना, माझी बायको आणि बाप उपाशी असताना मी जेवू शकत नाही, मला नाही जेवायचं आहे. त्यावर इन्स्पेक्टर गावडेंना मात्र राग येतो. तेव्हा लगेच ते हवालदार पाटीलला बोलवतात आणि म्हणू लागतात, हवालदार पाटील, ही थाळी उचलायची आणि हीच थाळी उद्या सकाळी याला पुन्हा जेवायला द्यायची. जर नाही खाल्ली ना याला ना असं काठीनं फोडून काढा, खायला तयार झाला पाहिजे, असे म्हणून आता इन्स्पेक्टर गावडे तिथनं निघून जातात. आता लगेच हवालदार ती थाळी घेण्यासाठी सत्यजित जवळ येतात. तेव्हा हवालदार सत्यजितला म्हणू लागतो, ए अरे बाबा घे ना खाऊन, कशाला उपाशी राहतोय? त्यावर सत्या म्हणू लागतो, नगय मला सांगितलं ना मी एकदा. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, ठीक आहे आता नको खाऊ, राहा उपाशी, पण सकाळी साहेब तुझी अशी जिरवतील ना मग कळेल तुला, असे म्हणून हवालदार आता ती जेवणाची थाळी तिकडनं घेऊन जातो. तर इकडे संध्याकाळी आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये आता विचार करत असतात. त्यांना आठवतं की जेव्हा सत्यजितला पोलीस स्टेशनमध्ये बघताच त्यांना कसा धक्का बसलेला असतो. इन्स्पेक्टर गावडे म्हणत असतात, सुधाकर गायकवाड हा पोरगा तुमचाच आहे ना? याच्या हातनं खूप मोठा गुन्हा झालाय, याच्या गाडीखाली एक माणूस गेलाय आणि त्या माणसाचा मृत्यू झालाय. हे सगळे क्षण आठवताच आता सुधाकर भाऊंच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. अशी कशी चूक झाली सत्यजितकडनं, काय झालं असेल, काही कळायला मार्गच नाही. सत्यजित काही बोलतच नाही असा विचार आता सुधाकर भाऊ करत असतानाच आता मीरा जेवणाचं ताट घेऊन बाबांजवळ आलेली असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही नाहीच जेवलात ना, तुम्हाला गोळ्या घ्यायच्या नाही आहे का? हे बघा वेळेवरती गोळ्या घेतल्या पाहिजे बाबा, त्यामुळे चला बरं पटकन जेवण करून घ्या. हे बघा मी तुमच्यासाठी भाजी आणि पोळी आणली, चला बरं पटकन खाऊन घ्या. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा मला नाही जेवायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो तुम्ही उपाशी पोटी गोळ्या घेणार आहात का? चला बरं पटकन जेवण करून घ्या. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं तिकडे पोलीस स्टेशनमध्ये माझा पोरगा उपाशी असताना माझ्या घशाखाली नाही घास उतरणार गं मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो ते जरी तिकडे उपाशी असले ना तर मी उद्या सकाळी त्यांच्यासाठी ना मस्त जेवणाचा डबा घेऊन जाणार आहे, मस्त भाजी पोळ्या वगैरे छान घेऊन जाईल, उद्या सकाळी ते नक्की जेवतील. पण हां मी डबा घेऊन गेल्यानंतर ते पहिल्यांदा काय विचारते बाबा तुम्हाला माहिती आहे? बाप जेवला का माझा धुमकेतू? मग मी काय सांगू? मी यांच्याशी कधीही खोटं बोलत नाही. जर तुम्ही आता जेवले नाही तर मी सांगेन यांना हे जेवलेच नाही, आणि जर असं मी त्यांना सांगितलं तर तेही जेवणार नाही, आणि हे तुम्हाला चालेल का बाबा? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा अगं माझ्या सत्यजितने जेवायला पाहिजे, खरंच त्याची काय बी चूक नसेल या सगळ्यात. तेव्हा मीरा म्हणू लागते, वाटतं ना तुम्हाला, असंच वाटतं ना, मग मलाही यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, यांनी काही चूक केली नाही आहे. आणि बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांना मी लवकरात लवकर तिकडनं बाहेर काढेल, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना बाबा? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो मीरा. त्यावर मीरा म्हणू लागते, मग चला बरं पटकन मी भरवते तुम्हाला, खाऊन घ्या. आता मीराने स्वतःच्या हाताने आता बाबांना जेवायला भरवलेलं असतं. सुधाकर भाऊ मात्र रडत रडतच अश्रू पुसतच आता बळबळ घास गिळण्याचा प्रयत्न करत असतात. आता मीराने बरोबर त्यांना जेव घातलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा बरं बाबा जेवलात की नाही तुम्ही? आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी नक्की उद्या यांना भेटायला जाईल आणि यांना तिकडनं सोडवण्याचा प्रयत्न करेल, असे म्हणून आता मीरा रूममध्ये निघून जाते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीराने सत्यजितसाठी जेवणाचा डबा वगैरे घेतलेला असतो. ती आता घाईघाईतच सत्यजितला भेटण्यासाठी इकडे पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. पण आता ती पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये येताच लगेच हवालदार पाटील आणि वाघमारे म्हणू लागतात, ओ बाई अहो कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना माझ्या नवऱ्याला भेटायचे. त्यावर हवालदार पाटील म्हणू लागतात, कोण तुमचा नवरा?
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सत्यजित गायकवाड, मला त्यांना भेटायचं आहे हो. त्यावर लगेच हवालदार आता पाटील म्हणू लागतात, ए बाई, अगं तो गुन्हेगार आहे, गुंड, त्याला कशाला भेटतेस तू, नाही भेटू देणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ते गुंड नाही आहे, ते खरंच खूप चांगले आणि त्यांनी काही केलेलं नाही हे मला माहिती, त्यामुळे प्लीज मला भेटायचं आहे. त्यावर लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतात, अगं ए बाई, असं तू तुझ्या नवऱ्याला डायरेक्ट येऊन नाही भेटू शकत, त्यासाठी तुला इन्स्पेक्टर साहेबांची परवानगी काढावी लागेल आणि मग ते तुला सांगतील भेटायचे की नाही. तेवढ्यात इन्स्पेक्टर गावडे तिकडे आलेले असतात. आता लगेच ते मीराला म्हणू लागतात, काय आरडाओरडा चालू आहे, सकाळी सकाळी कशाला आलाय तिकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब काहीच आरडाओरडा नाही, मी सांगत होते यांना मला माझ्या नवऱ्याला भेटायचे, तेव्हा हे म्हटले की साहेबांची परवानगी घ्यावी लागेल, त्यामुळे प्लीज साहेब मी तुमच्यासमोर हात जोडून विनंती करते, मला प्लीज थोड्या वेळ 10 मिनटं यांना भेटू द्या ना प्लीज. तेव्हा इन्स्पेक्टर गावडे हसतच म्हणू लागतात, काय 10 मिनटं? अरे बापरे, आतमध्ये जाऊन अंताक्षरी वगैरे खेळता की काय? इथे काय धर्मशाळा नाही आहे, तुम्ही म्हणाल तुम्ही आला का लगेच भेटू द्यायचं गुन्हेगाराला, अजिबात नाही आहे, भेटता येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब असं नका करू प्लीज, मला यांना भेटू द्या ना, थोडा वेळ भेटू द्या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, अजिबात जमणार नाही आहे बाई, लगेच निघायचं इकडनं, आत्ता माझा मूड नाही आहे, वाट बघा थोडा वेळ, जेव्हा माझा मूड होईल तेव्हा मी तुम्हाला नक्की बोलावेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, प्लीज साहेब असं नका करू हो, थोडा वेळ मला भेटू द्या ना. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, कॉन्स्टेबल मॅडम यांना इथनं बाहेर काढा. त्यावर मीरा म्हणू लागते, साहेब नको नको, मी बसते इकडे बाहेर. आता मीरा तिथेच बाकड्यावरती आता इन्स्पेक्टर साहेब कधी सोडतील भेटायला याची वाट बघत असते. तेवढ्यात आता हवालदार वाघमारे आणि पाटील दोघेही बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच हवालदार पाटील म्हणू लागतो, वाघमारे ते बघा, ही त्या गुन्हेगाराची सुगरण बायको, त्या दिवशी चिवडा आणि ते लाडू काय मस्त पाठवलं होतं ना, काय टेस्टी जेवण होतं ते सगळं, आजही तिने काहीतरी आणले बरं का, चला हात मारून घेऊया असे म्हणून आता ती दोघेही मीराजवळ येतात. तेव्हा लगेच आता ते मीराला बघताच म्हणू लागतात, प्रत्येक गुन्हेगाराची बायको ना अशी सुगरण असली पाहिजे, मग आपल्यासारख्यांची मज्जाच मज्जा. आता मीरा मात्र त्या दोघांकडे रागाने बघू लागते. तेव्हा हवालदार वाघमारे म्हणू लागतात, तुम्ही जर तुमच्या नवऱ्यासाठी चिवडा फराळ बनवून दिला होता ना, तो सगळा आम्ही दोघांनीच संपवला, काय भारी टेस्टी होतं ना, एकदम भारी, आज काय आणले बघू बघू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी त्यांच्यासाठी डबा आणलाय. आता लगेच दोनही हवालदार मीराच्या हातनं तो डबा हिसकावून घेतात. मीरा आता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण ते हवालदार काही मीराचं ऐकायला तयार नसतात. ते दोघेही आता तो डबा उघडतात आणि पटापट जेवणाला सुरुवात करतात. मीरा तर त्यांना सांगत असते, थोडंसं जेवण राहू द्या यांच्यासाठी, प्लीज असं नका करू. पण दोन्हीही हवालदार काही ऐकायला तयार नसतात. आता त्यांनी डबा संपवलेला असतो आणि मीराच्या हातात देऊन ते तिथनं निघून जातात. मीरा मात्र रडत तिथेच वाट बघत बसलेली असते. तेवढ्यात आता इकडे इन्स्पेक्टर गावडे मात्र सत्यजितकडे बघत हसत असतात आणि ढवळीकरला फोन लावतात. तेव्हा लगेच आता गावडेंचा फोन येताच ढवळीकर हसतच फोन उचलतो आणि मग लागतो, बोल गावडे, कशासाठी फोन केलाय? आपल्या पाहुण्याची खातिरदारी अगदी व्यवस्थित चालू आहे ना?
त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात, हो विक्रांत, एकदम भारी खातिरदारी चालू आहे. आत्ताच त्याची बायको त्याच्यासाठी डबा घेऊन आली होती, पण मी भेटूच दिलं नाही. मी तिला सांगितलं माझा मूडच नाही आहे भेटू देण्याचा, जेव्हा मूड होईल ना तेव्हा मी सांगेल तुला. इकडेच बाहेर वाट बघत बसली. आता लगेच ढवळीकर खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो अशीच हाल व्हायला पाहिजे. त्यावर इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतात आणि त्या सत्यजितला रात्रभर उपाशी ठेवले बरं का. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतं, वा विक्रांत एकदम भारी, असाच पाहुणचार करत राहा, तिकडनं त्याला बाहेर सुटू देऊ नको आणि कुणालाही भेटूही देऊ नको, असे म्हणून आता इन्स्पेक्टर गावडे फोन ठेवतात. त्याच वेळेस इकडे आता रिया मात्र सारखा सारखा रवीला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. रवी काही तिचा फोन उचलत नसतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय झालं या रवीला, एकदा तरी फोन उचल ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे रे, खरं तर मला तुला कधी भेटेल ना असं झालंय रवी, प्लीज फोन उचल, असे म्हणून ती सारखं सारखं आता रवीला फोन करत असते. तेव्हा रियाला वाटू लागतं, रवी आपलं प्रेम विसरला तर नसेल ना, किती ॲटिट्यूड आहे या रवीमध्ये, मला ना काही समजतच नाही आहे, का फोन उचलत नाही आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही नाही, मी ना एक काम करते, मी मीराला फोन करते, ती नक्की रवीची समजूत काढेल, असे म्हणून रियाने आता मीराला फोन लावलेला असतो. मीरा आता इकडे बाहेरच बाकड्यावरती बसून सत्यजितला कधी भेटायला जाईल याची वाट बघत असते. तेवढ्यात आता रियाचा फोन येतो. आता मीरा हॅलो म्हणू लागते. आता मात्र मीराचा आवाज ऐकताच रिया ओळखून जाते, नक्कीच मीरा कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये अडकलेली, तिचा आवाज असा का येतोय. तेव्हा रिया म्हणू लागते, एक मिनिट मीरा, अगं काही प्रॉब्लेम आहे का, काय झालंय, तुझा आवाज असा का येतोय मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय रिया, काहीच नाही, बोल ना तू. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नाही, एक मिनिट मीरा, तू माझ्याशी खोटं बोलते, नक्कीच काहीतरी घडलंय, काय झालंय मला सांगशील का. त्यावर मीरा म्हणू लागते, रिया अगं किती आणि काय काय सांगू गं तुला, सांगण्यासारखं काहीच नाही आहे त्यात. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हे बघ मीरा, जो काही प्रॉब्लेम असेल तो मला सांग, कदाचित मी तुझी या सगळ्यात काहीतरी मदत करू शकते, त्यामुळे प्लीज मीरा बोल. आता झालेला सगळा प्रकार आता इथे मीरा रियाला सांगू लागते, कसं सत्यजित आतमध्ये गेलाय आणि पोलीस तिला सत्यजितला भेटूही देत नाही, हे सगळं आता मीराने रियाला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय असं कसं तुला भेटू देत नाहीये, असं तुला सत्यजितला भेटण्यापासून ते थांबू शकत नाही, मीरा तू तिकडेच थांब, मी काहीतरी करते, असे म्हणून आता रिया फोन बंद करते. आता मीरा तिकडेच वाट बघत थांबलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल रियाच्या मदतीने आता मीराला सत्यजितला भेटता आलेलं असतं. मीरा आता आतमध्ये येऊन सत्यजितशी बोलायचा प्रयत्न करू लागते. तेव्हा सत्या धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला खूप भूक लागले गं, मला काहीतरी खायला दे ना, असे म्हणून सत्या पटकन आता धूमकेतूच्या हातात जी डब्याची पिशवी असते ती पिशवी घेतो आणि डबा उघडून बघतो तर डबा पूर्ण मोकळा असतो. आता मीराला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी तुमच्यासाठी डबा आणला होता हो, पण त्या लोकांनी जबरदस्तीने माझ्याकडनं हिसकावून तो खाऊन टाकला. मी त्यांना खूप सांगण्याचा प्रयत्न केला पण ते लोक ऐकायलाच तयार नव्हते, जबरदस्तीने डबा खाऊन टाकला त्यांनी. आता सत्याला मात्र त्या पोलिसांचा हवालदारांचा खूपच राग आलेला असतो. पण मात्र मीरा आता सत्याला इकडनं बाहेर कसं काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.